बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुरुंदवाड शहर कचरामुक्त कधी होणार हा प्रश्न सध्या येथील नागरिकांना सतावतोय. शहराच्या विविध भागात कचऱ्याचे ढिगारे साचल्यानं येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून संबंधित प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे तीव्र नाराजी व्यक्त होते. नाईक गल्ली, भैरववाडी जुन्या पुलाजवळ कचऱ्याचा मोठा ढीग साचला असून कित्येक दिवसांपासून तो उचलला गेला नसल्याचं स्थानिक नागरिक सांगत आहेत. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून साथीचे रोग पसरण्याची भीती व्यक्त होते. त्याचबरोबर काळाराम मंदिराजवळील भागातील गटारींमध्येही मोठ्या प्रमाणात कचरा साचल्यानं गटारी तुंबल्या आहेत. यामुळे सांडपाण्याचा निचरा व्यवस्थित होत नसून अस्वच्छतेमुळे परिसरातील रहिवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. काळाराम मंदिर जवळील रोडवरील लाईटच्या डीपी खालीही कचऱ्याचा ढीग साचलेला आहे. या कचऱ्यामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या कर्मचाऱ्यांना डीपीवर काही काम करायचं असल्यास या घाणीतून वाट काढत कसरत करावी लागते. एकंदरीत कचऱ्याचे टेंडर काढून देखील कुरुंदवाड शहरातील कचरा व्यवस्थापनाचा बोजवारा उडाल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर शहराला कचरा मुक्त करण्यासाठी तातडीनं यावर उपाययोजना करा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.